महाराष्ट्रातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त 5.30 लाख शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयाची जी पीक नुकसान भरपाई आहे ती विभागानुसार मंजूर झालेली आहे. हेच आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने शासनाने पीक नुकसान भरपाईसाठी महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. या अंतर्गत 5,30,045 शेतकऱ्यांना 535 कोटी 65,47,893 रुपयाची मदत जी आहे ती वितरित करण्यात आलेली आहे. ही मदतीची रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांनी दिलेली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासन नेहमीच प्राधान्य देत असून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती नुकसानीपोटी मार्च 2023 पासून 9,307 कोटी रुपये इतकी रक्कम DBTद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आलेली आहे. विभागाने शेतकऱ्यांना eKYC त्वरित पूर्ण करण्यासाठीची विशेष मोहीम राबवली आहे, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणांची जी पडताळणी आहे ती जलद गतीने पूर्ण करण्यात आलेली आहे. या धोरणात्मक उपक्रमामुळे बाधित शेतकऱ्यांना तत्काळ मदत वितरण करणे शक्य झाले असल्याचे मंत्री जाधव पाटील यांनी सांगितलेले आहे, ज्याचा आपण विभागानुसार विश्लेषण आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. अमरावती विभागामध्ये अमरावती जिल्ह्यातील 10,135 शेतकऱ्यांना 16,11,81,458 रुपये. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 6,264 शेतकऱ्यांना 6 कोटी 95 लाख रुपये. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील 5,557 शेतकऱ्यांना 6 कोटी 17 लाख रुपये. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये 5,171 शेतकऱ्यांना 4 कोटी 26 लाख रुपये. त्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये 1,792 शेतकऱ्यांना सुमारे 1 कोटी 85 लाख रुपये एवढी जी मदत आहे ती वितरित करण्यात आलेली आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये 1,68,000 शेतकऱ्यांना 187 कोटी रुपये. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये 1,12,000 शेतकऱ्यांना 121 कोटी रुपये. बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 39,093 शेतकऱ्यांना 30 कोटी रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये 3,619 शेतकऱ्यांना 3 कोटी रुपये. हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,408 शेतकऱ्यांना 1 कोटी रुपये. नांदेडमध्ये 1,000 शेतकऱ्यांना 1 कोटी रुपये. जालना जिल्ह्यामध्ये 1,590 शेतकऱ्यांना 1 कोटी 57 लाख रुपये. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये 442 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 32,50,458 रुपये जे आहे त्यांच्या थेट DBT खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत.
आणि कोकण विभागामध्ये जर विचार केल्यास पालघर जिल्ह्यामध्ये सुमारे 1472 शेतकऱ्यांना 1,22,000 रुपये, त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 920 शेतकऱ्यांना 47,000 रुपये, ठाण्यामध्ये 127 शेतकऱ्यांना 48,000 रुपये, रायगड जिल्ह्यामध्ये 161 शेतकऱ्यांना 67,000 रुपये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 71 शेतकऱ्यांना 72,000 रुपये एवढी जी रक्कम आहे त्या त्यांच्या DBT संलग्न खात्यामध्ये थेट जमा करण्यात आलेली असल्याचे माजी मंत्री जाधव पाटील यांनी सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे ही एवढी थेट मदत शेतकऱ्यांच्या बँक संलग्न खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.